वस्तानवी पिता पुत्रांवर कारवाईसह मस्जिदीसाठी होणाऱ्या फंडिंगचा छडा लावण्याची विजय चौधरी यांची मागणी. पहा ही बातमी. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम या संस्थेचे चेअरमन गुलाम मोहम्मद वस्तानवी आणि त्यांचा मुलगा हुजेफा वस्तानवी यांनी संगमत करून यमनचे नागरिक खालेद इब्राहिम सालेहर अल खदामी याला बेकायदेशीर आश्रय दिल्याचा आरोप भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी केला आहे. 12 फेब्रुवारी 2025 रोजी 200 पोलिसांच्या ताफ्यांसह या ठिकाणी तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये काही संशयास्पद कागदपत्रे आणि हालचाली समोर आल्या. खालेद अल खदामीला अटक करण्यात आली असून या संस्थेत अजून किती विदेशी नागरिक आहेत यांची तपासणी करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. संस्थेला मिळणाऱ्या निधीचा गैरवापर, विदेशी देशांकडून होणारे संभाव्य फंडिंग, मस्जिदींना दिले जाणारे आर्थिक सहकार्य आणि देश विदेशी कारवायांमध्ये सहभाग याची सखोल चौकशी करावी असे विजय चौधरी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलिसांकडे मागणी केली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील जामिया इस्लामिया या संस्थेच्या कारभाराविषयी अनेक गंभीर स्वरूपाचे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. परकीय नागरिक खालेद इब्राहिम सालेह याला पोलिसांनी अटक केल्यानंतर त्याला आश्रय देणारे या संस्थेचे चेअरमन गुलाब वस्तावनी व त्यांचा मुलगा हुझेफा गुलाब वस्तावनी याला पोलिसांनी तात्काळ अटक केली पाहिजे. या संस्थेला मोठ्या प्रमाणामध्ये विदेशी फंडिंग प्राप्त होतोय. अनेक वर्षापासून अब्जो रुपये मिळालेले आहेत. हे पैसे पाकिस्तान, बांगलादेश यासारख्या मुस्लिम राष्ट्राकडनं आले आहेत का? आमच्याकडे प्राप्त माहितीनुसार गुलाम अली वस्तावनी हा देशामध्ये वेगवेगळ्या मशिदींना करोड रुपये बांधकामासाठी देत आहेत आणि या मशिदी दंगलीचे केंद्र होत आहेत आणि म्हणून हा विषय अतिशय गंभीर आहे. जो काही फंडिंग या ठिकाणी प्राप्त होतो आहे त्याचा व्यवस्थित वापर होतोय की नाही, का काश्मीरमधील फुटीरवाद्यांना हा पैसा पुरवला जातोय, देशविघातक शक्तींना हा पैसा पुरवला जातोय, याची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी माझी आहे.